LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.
कोयना धरणातील विसर्ग आणि सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे कृष्णा नदीची पाणी पातळी चाळीस फुटांवर जाऊ शकते अशी शक्यता वर्तवली जाते. यामुळे नदीकाठच्या नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण असून प्रसंगी घर सोडावे लागल्यास आमची संपूर्ण यंत्रणा सोबतीला असेल असा दिलासा भाजप नेते पृथ्वीराज पाटील यांनी दिला. आज सायंकाळी मगरमच्छ colony, Suryavanshi flat, Arwade flat आदी पूरग्रस्त भागांना भेटी देऊन त्यांनी नागरिकांशी संवाद साधला. कृष्णा नदीची पाणी पातळी वाढत असली तरी घाबरून न जाता सुरक्षित स्थळी स्थलांतरित व्हावे असे आवाहन श्री पाटील यांनी केले. दोन हजार एकोणीस आणि दोन हजार एकवीस मधील पूर परिस्थितीप्रमाणे सर्व तयारी पूर्ण ठेवण्याच्या सूचना कार्यकर्त्यांना देण्यात आल्या असून त्या ज्यांना मदतीची गरज आहे त्यांच्यापर्यंत वेळेत पोहोचवली जाईल असे त्यांनी स्पष्ट केले. पृथ्वीराज पाटील फाउंडेशनतर्फे पूरग्रस्त भागात मदतीसाठी विशेष टीम सज्ज असल्याचेही त्यांनी सांगितले. यावेळी फाउंडेशनचे अध्यक्ष बिपिन कदम, शीतल सदलगे तसेच मयुरेश पेडणेकर, अजिंक्य जाधव, प्रशांत अहिवळे, मनोज लांडगे, योगेश राणे यांच्यासह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते.
नमस्कार. सांगलीच्या कृष्णा नदीची पातळी वाढू लागलेली आहे आणि प्रत्येक पुरामध्ये आमची पृथ्वीराज पाटील फाउंडेशनची टीम सतर्क असते आणि आज आज या सर्व टीमला घेऊन मी जिथं पहिल्यांदा पाणी येतं असे जे पूरप्रवण क्षेत्र आहेत, Suryavanshi plot, Warwade plot, Patwardhan plot, Magarmachh colony, Kakanagar, Dattanagar या ठिकाणी भेटी दिल्या आणि तिथल्या नागरिकांना सतर्क केलं. कारण उद्या सकाळपर्यंत प्रशासनानं सांगितल्याप्रमाणे चाळीस फुटापर्यंत पाणी जाण्याची शक्यता आहे. त्यामुळं अशा बाधित क्षेत्रातल्या पूरग्रस्तांना सूचना केल्या की आपले आपण सामान बांधून तयार ठेवा आणि ह्या सर्वांना सुरक्षित स्थळी नेण्याच्या दृष्टिकोनातून जिथं महानगरपालिकेनं त्यांची राहण्याची सोय केलेली आहे त्या ठिकाणी घेऊन जाण्याची व्यवस्था आम्ही फाउंडेशनचे कार्यकर्ते त्या ठिकाणी करतायत. आम्ही त्या ठिकाणी टेम्पोची व्यवस्था केलेली आहे. नागरिकांनी घाबरून जाऊ नये, आपण फक्त सावध राहावा, सतर्क राहावा, वेळीच सुरक्षित स्थळी स्थलांतरित व्हावं अशी नम्र आपल्या सर्वांना विनंती आहे. धन्यवाद.
LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.